कर कर्कसा ग माय एकता आमचा मराठवाडा असा दुष्काळी भाग आहे त्याच्यात संजय शिरसाट साहेबासारखे माणसं पन्नास खोके घेऊन कुठंतरी सुखानं आयुष्य जगतील म्हणलं तर ते जगू दे ना आता संजय शिरसाट साहेबांच्या पक्षामध्ये कसं सा, मशीचं शिंगण वमभट स्वहान पूजा पूजन आगोरी पूजा चलतीनं तसं मी म्हणलं मा आता मू पक्षबरो होतात आणि मी मराठवाड्याची संजय शिरसाट साहेब मराठवाड्याचे म्हणून मी म्हणलं मा आता त्याच्यासाठी जरा असं प्रार्थना मिरना काहीतरी करावं जरा असं का मी त्याच्यासाठी का आल्या गेल्याची काळ्या कुत्र्याची माकड तोंड्याची डुक्कर तोंड्याची खाल्लाकडल्या गल्लीतल्या बाईची वरलाकडल्या गल्लीतल्या बोवाची देवा भाऊची देवा भाऊच्या ची, पक्षातल्या लोकायची यकूमामाची मामाच्या मामा पक्षातल्या लोकायची संजय राऊतची अंबादास दानवेची इम्तियाज जलीलची अयोध्याची समध्याची नजर उतरू जा दे ग माय थुतू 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 आता हे का संजय शिरसाट साहेब आमच्या मराठवाड्यातले येतं आणि काय त्याच्या मागं कर कसं लागले की ग माय आधी ते काहीतरी दीड दोन कोटीचे ते चॅट अयोध्यानं बाहेर काढले त्याच्यानंतर संजय राऊत साहेबांना आता ही व्हिडिओ काढला त्याच्या अगोदर इम्तीयात झाली ते जमिनीचं प्रकरण बाहेर काढलं अंबादास झालेलं ते हॉटेलचं काढलं काय ह्याच्या मागं लागले की ग माय मी म्हणते एवढा भ्रष्टाचार काल करायचा असल बरं जरा लोकांना दानधर्म केलं लो तर असं काय मागं लागणार तरी नाही जाऊ दे गमाय मला काय करायचं नाही फक्त एकच सांगायचंय समध्या गद्दार लोकायला संजय राऊत साहेबांच्या नादाला लागत जाऊ का जा बरं ते बोआ लेख खतरनाक आहे आणि ते जेव्हा म्हणतात ना की मी एखादी गोष्ट त्याचं जे वाक्य आहे त्याच्यामधून काहीतरी शिकत जा की बोआ पुढचा नंबर आपला तर नाही ना त्या बोआ ना तीन लोकायला आता चिबणींवरती दाखवलं सगळ्या देशाला बघा आता बाकीचे पुढचे लोक गदार आहेत ना आता ते समजून जा ह्याच्यातून काहीतरी संजय राऊत साहेबाच्या नादी लागू जाऊ नका संजय राऊत साहेब सगळ्याला असं समोर आणतात देशाच्या हा तुम्ही काय शिरसट साहेब मराठवाड्याचे चेता म्हणून मी तुम्हाला सांगायले बाकी सगळे यकुमामाच्या पक्षातला समजायला सांगायले सांभाळून राहा बरं तवरुख इतकंच बोलते आज मला नाही बोलायचं आहे तौरुख इतकंच गंज करते